नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजीचे कांद्याचे बाजारभावाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. पुणे, पिंपळगाव बसवंत, मनमाड, नागपूरसह महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठांमध्ये कांद्याच्या भावात काय बदल झाले, तसेच आवक किती प्रमाणात आली आहे याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच बाजारभावाला सुरुवात करूयात. बाजार समिती नामपूर आवक 9000 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती नामपूर करंजाड आवक 11,000 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1360 रुपये, सर्वसाधारण दर 1100. बाजार समिती पारनेर आवक 5538 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1350. बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक 1256 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1350. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 8053 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1460 रुपये. बाजार समिती मनमाड आवक 1600 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक 11,700 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1250. बाजार समिती पुणे आवक 9263 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती लासलगाव-विंचूर आवक 4600 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती पुणे-मोशी आवक 528 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक 196 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. आपणास ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.